नमस्कार, मी प्राप्ती रेडकर, म्हणजेच सावळ्याची जणू सावली या मालिकेतली तुम्हा सर्वांची लाडकी सावली. खरं तर अं, मी अँबिवर्ट आहे, म्हणजे मी इंट्रोवर्ट पण आहे, मी एक्स्ट्रोवर्ट पण आहे. त्यामुळे एक्स्ट्रोवर्ट जी साईड आहे माझी ती खूप हॅपी होती की बाबा इतक्या लोकांना भेटणार. पण जी इंट्रोवर्ट साईड आहे ते मला असं होतं, नर्वसनेस होत होती की इतक्या लोकांना भेटणार आहे, सगळे सगळे एक खूप छान कलाकार आहेत, एका पोझिशनवर आहेत, तर मग होते म्हणजे थोडं नर्वसनेस होते, एन्झायटी होते. I have to say Zee मराठीचे सगळे कलाकार खूप हंबल आहेत आणि खूप चिल आहेत सगळे, खूप डाऊन टू अर्थ आहेत, त्यामुळे काम करण्यात मज्जा येते आणि काम काम वाटत नाहीये. आम्ही अं, जेव्हापासून आलोय, आज आहे शूटचा सहावा दिवस I think, अजून तीन चार दिवस असणार आहे हे महासंगम. बट माहित नाही, म्हणजे असं वाटलंच नाही, असं वाटतंय की आम्ही वेकेशनवर आलोय, गरज आम्ही आउटडोअर कुठे शूट करतच नाही आहोत, म्हणजे आउट ऑफ टाउन किंवा आउट ऑफ महाराष्ट्र शूट करतच नाही आहोत, आम्ही मुंबईतच शूट करतोय. बट असं वाटतं मी आउटडोअर आलोय, सगळ्यांसोबत राहतोय, आम्ही एकत्र राहतोय, अं, जे सतरा तास शूटचे असतात ते एकत्र स्पेंड करतोय, जेवतो, नाश्ता करतो, सगळं एकत्र, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि I think हीच खासियत आहे Zee Marathi ची की इथे जेव्हा माणूस येतो ना तेव्हा एक फॅमिली बनून जातो. सो या लहानपणीच्या माझ्या खूप आठवणी आहे. म्हणजे मी तर म्हणेन मी अं, Holi is my is one of my favourite सण. आणि मी मी आधी I think जवळजवळ पंधरा पंधरा सोळा वर्ष मी चाळीत राहिले, त्यामुळे चाळीतले फेस्टिवल काय धमालवाले असतात ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही, त्यामुळे खूप एन्जॉय केलंय. आणि अ, आता असं आहे की नानी माझी चाळीत राहते आणि आम्ही अ, आमचं फ्लॅट सिस्टम आहे, पण तरीही आम्ही इतकी धमाल करतो. मी नानीकडे जाऊन होळी खेळते, त्यामुळे मी माझी फॅमिली, माझी नानी आणि एव्हरीवन, माझे फ्रेंड्स, आम्ही सगळे होळी खेळणार. त्याच्या अ, धुलिवंदनच्या आदल्या दिवशी तेव्हा होळी जाळतात, तेव्हा रात्री बारा वाजता माझ्या मम्मी पप्पांसोबत, माझ्या फ्रेंड्ससोबत अख्ख्या एरियातली होळी बघायला जाणं. तर I don't know की मला ह्या वर्षी नाहीच मिळणार आहे ऑब्व्हियसली होळी सेलिब्रेट करायला, बट ते सगळं मी खूप खूप मिस करते, कारण आम्ही दिवसाला सोळा सतरा तास काम करतो, जे बाकीचे पाच सहा तास उरतात ते ट्रॅव्हलिंगमध्ये आणि थोडेसे तास झोपायला मिळतात, त्यामुळे हेक्टिक होतं आणि त्यातून आपण फेस्टिवल साजरा करणं म्हणजे खूपच हेक्टिक होणार. बट येस, I wish की मला साजरा करायला मिळेल, बट अशी आहे माझी आठवण. मी अ, आता गणपतीत अ, मतलब तो होळीचा पदार्थ नाहीये, बट हो मी गणपतीत मोदक बनवायला शिकले. बरं, पुरणपोळी मला फार आवडते खायला, पण ती कोणाच्या हातची तर फक्त माझ्या नानीच्या हातची. नानीला आता नानी आता पॅरालिसिस पेशंट आहे म्हणून तिला सध्या इतकं नाही जमत, बट ती माझ्यासाठी माझ्या एका हाकेवर ती माझ्यासाठी एका हाताने पुरणपोळ्या बनवते.
तर म्हणजे हॅट्स ऑफ आहे तिला. आणि मला एकतर तिच्या पु- पुरणपोळीची जी साईज असते ती इतकी जाड असते, म्हणजे that is actual puran poli, म्हणजे पुरण इतकं भरलेलं असतं, फिलिंग, आणि ती पुरणपोळी तुम्ही दोन दिवसांनी पण खाल्ली तरीही तितकीच सॉफ्ट लागेल. त्याच्यावर ना आम्ही तूप टाकतो किंवा काय, त्या त्या तुपामुळे सॉफ्टनेस आणायची गरजच नाही पडत, इतकी कमाल होते. त्यामुळे मला नानीच्या हातची पुरणपोळी खूप आवडते. I would say की सी, प्रत्येकाच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी वाईट घडतच असतं डे टू डे बेसिसवर किंवा you know. तर मला असं वाटतं की ज्या वाईट गोष्टी आहेत ना, कधी कधी आपल्यालाही नाही कळत कोणत्या वाईट गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या म्हणजे देव बघतोय, तो सगळं करतोय. त्यामुळे आपण बोलून की बाबा हे वाईट आहे, हे जळून जाऊ दे, असं बोलण्याची गरज नाहीये. He is watching, he is watching everything. आता मालिकेत महासंगम सुरू आहे. <laughs> आता मालिकेत महासंगम सुरू आहे आणि अं, सावळ्याची जणू सावली या मालिकेत तुम्हाला काही सारंग आणि सावलीचे क्यूट मोमेंट्स बघायला मिळणार आहेत. अ, थोडी नोकझोक बघायला मिळणार आहे सासू सुनांची, म्हणजे तिलोत्तमा कशी सावलीवर ओरडते, कारण तिला ऑब्व्हियसली नाही आवडत आहे की सावली लग्न होऊन घरात आली आहे, ते पण अं, अनपेक्षित, ती अनपेक्षित पद्धतीने ती घरात आली आहे. त्यामुळे ऑब्व्हियसली ती नाहीच अं, सहन करणार किंवा एवढ्या लवकर नाहीच स्वीकारणार. पण त्या सगळ्यातून, ह्या सगळ्या ड्रामामधून सारंग आणि सावलीच्या प्रेमाचे जे क्यूट मोमेंट्स आहेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हो, माझ्या घरचे म्हणजे भागवत फॅमिली, त्यांच्या घरचे कॉमेडी सीन्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत, तर ते बघायला अजिबात विसरू नका. ऑल्सो महामालिकेच्या महासंगम मध्ये मी तुम्हाला हिंट देते की म्हणजे काय काय आहे. मी तुम्हाला स्टोरी नाही सांगणार, बट इथे डान्स आहे, गाणं आहे, म्हणजे गाणं गाणार आहोत ऑब्व्हियसली मी, ड्रामा आहे, कटकारस्थान म्हणजे विलन्स हिरोईन्सच्या अगेन्स्ट जे काही प्लॅन्स बनवतात ते, विलन्सचे हाल होणार आहेत जे ऑडियन्सला खूप आवडतात, आणि अं, खूप कॉमेडी असणार आहे, फन असणार आहे, ऑल्सो दशावतार असणार आहे, अं, होळी होलिका दहन जे असतं ते असणार आहे, अं, धुलिवंदन असणार आहे जे आता आम्ही खेळतोय, होळी खेळतोय आम्ही, रंगपंचमी, ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत. तर हा मा- महामालिकेचा महासंगम म्हणजे फक्त ह्याचा मोटिव्ह एवढाच नाही की सगळ्या परिवाराला एकत्र आणणं, तर आम्ही अख्खा एंटरटेनमेंट पॅकेज तुम्हाला देणार आहोत आणि तुम्हाला ते एपिसोड फार आवडणार आहेत खूप. सी, मी तर मी खूप चुकीची व्यक्ती आहे तुम्हाला अं, काही अं, संदेश देणं हेल्थच्या रिलेटेड, कारण मी स्वतःची काळजी नाही घेत ऑनेस्टली.
दोन आठवडे झाले मला कंटिन्यू खोकला आहे, मला कंटिन्यू सर्दी आहे आणि हे बरं होत ह्यासाठी नाहीये कारण झोप पूर्ण होत नाही. आम्ही दिवसाला सोळा सतरा तास काम करतोय रोज न सुट्टी घेता, त्यामुळे झोप होत नाहीये. जरी औषधं घेतली त्या औषधांना काय म्हणतात फरक पडण्यासाठी झोप गरजेची असते, आराम गरजेचा असतो, तेच मिळत नाहीये. त्यामुळे मी बरीच होत नाही. आणि फक्त मी नाही तर बऱ्याच आर्टिस्टचं हेच आहे की डार्क सर्कल्स येणं, पिंपल्स येणं, स्किन खराब होणं, कारण इतके तास मेकअप फेसवर असतो. आणि जेव्हा मेकअप, मी तर स्पेशली जेव्हा मेकअप काढते तेव्हा माझी स्किन लाल पडते अख्खी. त्यामुळे हे हेक्टिक आहे. बट म्हणजे बोलतो ना, ह्यातून पॉझिटिव्ह ही गोष्ट आहे की आमची खूप कमाल टीम आहे. ही मालिक महामालिकेच्या महासंगमची पण टीम कमाल आहे. इव्हन आमची जी सिरियल आहे सावळ्याची जणू सावली, त्याची पण आर्टिस्ट टीम आणि क्रू मेंबर्स खूप कमाल आहे. त्यामुळे ते लोक माझी काळजी घेतात, मी स्वतः माझी काळजी नाही घेत. बट हो, मी तर हेच म्हणेन की इतकं हेक्टिक चालू आहे त्यामुळे जेवणाच्या वेळा पाळा, खूप गरजेचं आहे. I know की आमचा ब्रेक कधी कधी दीडला होतो, कधी कधी एकला होतो, कधी कधी दोनला, कधी तीनला, कधी चारला, त्यामुळे वेळा पाळल्याच नाही जात. म्हणून I would say की तुम्ही वेळा पाळा आणि स्वतःची काळजी घ्या.